प्रेम प्रकरणातून मात्र बेळगाव शहरामध्ये एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बेळगाव शहरातील खासबाग सर्कल जवळील असलेल्या शहापूर भागामध्ये ही धक्कादायक घटना घडली. मयत ऐश्वर्या लाहोर असं तरुणीचं नाव आहे, तर तिच्या प्रियकराचं नाव प्रशांत कुंडेकर असं आहे. प्रशांत आणि ऐश्वर्या यांचं गेल्या वर्षभरापासून प्रेम प्रकरण सुरू होतं, पण मागील काही दिवसापासून मात्र दोघांमध्ये कुठल्या तरी कारणावरून सातत्याने वाद होत होता. प्रशांतने मंगळवारी दुपारी ऐश्वर्याला खासबाग सर्कल जवळील एका ओळखीच्या घरात एकांतात बोलू असं म्हणून बोलवलं. त्या ठिकाणी दोघांचाही वादावाद सुरू झाला. त्याचं मात्र प्रवचन प्रशांत कुंडेकरने धारदार चाकूने ऐश्वर्यावर हल्ला केला. वार इतका होता की घटनास्थळी मात्र ऐश्वर्याचा मृत्यू झाला. ऐश्वर्याची हत्या केल्यानंतर प्रशांत भानावर आला. आपल्या हातून काय घडलं हे त्याला कळना झालं आणि त्यानंतर मात्र त्यांनी स्वतःवरही वार करून स्वतःला संपवून घेतलं. मात्र सायंकाळी जेव्हा घरातील मंडळी घरी परतले तेव्हा दार उघडून घरात प्रवेश करताना मात्र दोघंही रक्ताच्या थारोळ्यात आढळून आले. त्यानंतर मात्र त्यांनी शहापूर पोलिसांना तात्काळ या गोष्टीची माहिती दिली. नेमकं हे प्रकरण काय झालं आणि कशाबद्दल घडलं, तसंच यामध्ये चुकी कोणाची, या सर्व गोष्टीचा उलगडा मात्र लवकरच होईल.